एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. नमस्ते, मी कल्पना, aaji naticha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. आज आपण चितळे बंधू स्पेशल भाकरवडी कशी बनवायची आहे ते बघणार आहे. पण त्यांचा एवढा मोठा ब्रँड आहे, तशी मला तर काही जमणार नाही, पण मी प्रयत्न करते त्यांच्यासारखी भाकरवडी बनवायची. त्याच्यामागे त्यांचे खूप कष्ट आहे, मेहनत आहे. मी वेळोवेळी टीव्हीवर पण त्यांचं बघितलेलं आहे, त्यांचे ब्रँड येतात ना, त्यांचे ते साहित्य कसं तयार करतात ते पण खूप कष्ट आहे त्याच्यामागं. तर माझा हा छोटासा प्रयत्न आहे की त्यांच्यासारखी मी भाकरवडी आज बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर एक महत्त्वाची पण टीप देणार आहे की आपलं सारण भरल्यावर ते सारण बाहेर येऊ नये म्हणून त्याच्यासाठी एक मी करता करता ती टीप तुम्हाला सांगते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहूया. मी घेतला एक बाऊल मैदा, त्याच्यामध्ये मी 2च चमचे टाकणार आहे. तांदळाचं पीठ आहे, ओवा आहे, मीठ आहे आणि सारणासाठी हा घरी वाळून केलेला कांदा आहे, हा फक्त तळून चुरगळायचा आहे. खोबरं आहे, खसखस, धने, लाल तिखट, हळद आणि हे चिंच गुळाचा कोळ केळून घेतलेला आहे. ही बारीक शेव आहे, हे कॉर्नफ्लॉवर आहे, हिंग, जिरे आणि इथं आता कच्चे बडीशेप घेतली आणि तीळ आहेत. चला आता रेसिपी कशी करायची ते पाहूया. आता इथं आपण भाकरवडीचं पारीचं पीठ मळून घेतोय. इथं बघा, 1/4 किलो मैदा घेतलाय हा. त्याच्यासाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालते, कारण आपली वडी चांगली कुरकुरीत होते. आणि ह्याच्यात बेसन पिठाचा अजिबात वापर करू नका. बेसन पिठाने त्याचा कुरकुरीतपणा असतो ना, तो नंतर तळल्यावर लागतं, पण नंतर ती वडी मऊ पडते. म्हणून आत्ता असा फक्त मैदा आणि थोडं 2 चमचे तांदळाचं पीठ. आता ह्याला आपण असं गोल करून घेऊ. आता इथं मोठे 2 चमचे मी तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे. तर हे आता कडकडीत तेल आपण ह्याच्यावर टाकणार आहे. हे मोठे 2 चमचे तेल घेतलं होतं. आता आपण घालणार ह्याच्यात ओवा. तो ओवा छान असा बारीक करून घ्यायचा हाताने, म्हणजे चव चांगली लागते. आणि मीठ. आता हे तेल खूप गरम आहे म्हणून आपण असं ह्यानी मिक्स करूया सगळं. मग सगळ्या मैद्याला एकसारखं तेल लागेल. एकसारखं हलवून घेऊ. गार झाल्यावर आपण हाताने मिक्स करू. आणि ही सगळ्यात महत्त्वाची टिप आहे, आपण जे तेल कडकडीत टाकलं ते पूर्ण मैद्याला लागलं पाहिजे. मी दाखवते नंतर त्याचा गोळा कसा तयार होतोय. आणि आपण ज्यावेळेस कडकडीत तेल वापरतो त्यावेळेस गार पाणी नाही घालायचं आहे. मी इथं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आपण कडकडीत तेल घातलं आणि गार पाण्यात जर ते मळलं त्याला असे बुडबुडे येतात, म्हणून शक्यतो म्हणजे कोमट पाणीच वापरायचं.
आता हे छान मिक्स झालेलं आहे तेल आणि ते हे तेल सगळीकडे लागलं पाहिजे आणि आपण ज्यावेळेस गोळा करतो तो असा गोळा झाला पाहिजे. हे कडकडीत तेल सगळ्या मैद्याला सगळंच असं चोळून चोळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे सगळा मैदा असा फुलतो चांगला तो आणि कुरकुरीत वडी होती आपली. ते पीठ, मीठ आणि ओवा आपण छान मिक्स करून घेतलेला आहे आणि हे सगळं मैद्याला लागलं आहे. तर आपलं पीठ झालं की नाही हो का, असा त्याचा गोळा झाला पाहिजे. म्हणजे हे सगळं आपल्याला मिक्स झालं आहे सगळ्या पिठामध्ये. तर आता हे आपण घट्ट मळून घेणार आहे आणि कोमट पाण्यातच मळणार आहे. हे कोमट पाणी केलेलं आहे मी, तर थोडं घाई करायचं नाही, थोडं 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 पाणी टाकत मळत जायचं हे. आणि जितकं तुम्हाला घट्ट मळता येईल तेवढं घट्ट पीठ मळायचं हे. थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं आपल्याला. म्हणजे तेच की कोमट पाणी घ्या तुम्ही, गार पाणी घेऊ नका. हे कोमट पाणी आहे माझं, कोमट पाणी करून घेतलं आहे. बघा आपलं हे पीठ किती छान आणि घट्ट मळलं आहे बघा. असं एवढं घट्ट पीठ मळायचं हे, कारण आपण ह्याच्यावर आता चिंचेचा कोळ टाकणार की नाही, त्यामुळं ते परत सैल होणार, मग आपली वडी अशी मऊ पडते. तर हे असं घट्ट पीठ मळलं ना, बघा किती छान पीठ मळलं आहे. हे इथपर्यंत असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवूया आणि अर्धा तास हे पीठ आपण मुरण्याकरता ठेवू. चला आता आपण सारण तयार करूया. तर ते कसं करायचं आणि भाजायचं कसं ते दाखवतीये मी. आधी टाकणार आहे तीळ. हे तीळ छान भाजून घ्यायचे, कारण ह्याला आपण मिक्सरमधनं नाही काढणार आहे, अख्खे ठेवणार हे तीळ आपण, बाकी मिक्सरमधनं काढणार आहे म्हणून हे आधी घेतले. चला इथं तीळ छान भाजून झालेले आहेत आपले बघा. तर हे काढून घेऊ आपण. छान अशा सोनेरी रंगावर हे तीळ भाजले. चला आता आपण इथं मसाले भाजून घेऊया. मी इथं धने घेतला आहे एक छोटा बाऊल, 5 ग्रॅम झाले. त्याच्या निम्म जिरं टाकते. धन्याच्या निम्मे आपण जिरं वापरतोय आणि जिऱ्याच्या थोडी बडीशेप घेतोय, म्हणजे कमी कमी प्रमाण केलं आहे हे. तर हे आपण छान भाजून घेऊया, सगळं एकत्र भाजायचं आपल्याला. चला इथं आपलं धने, जिरे आणि बडीशेप छान भाजून झाले, खमंग असा वास सुटला आहे. तर आपल्या राहिलेले खसखस राहिले, खसखस पटकन भाजली जाते म्हणून ते आपण शेवटी टाकणार आहे. धने जिरे अजिबात करपायचे नाहीत आणि जास्त कच्चे पण नाही ठेवायचे, असं मध्यम ह्याच्यावर भाजून घ्यायचे. आता ही खसखस 2 चमचे खसखस घेतली आहे, ती पण छान आहे मसाल्याबरोबर भाजून घ्यायची आहे. बघा ह्या मसाल्याचा किती खमंग सुवास येतोय, खूप छान येतोय याचा. आता हे आपलं छान खमंग भाजून झाले, आता आपण काढून घेऊया.
आपण हे सगळं भाजलेलं काढलेलं, आता ह्याच तव्यात आपण हे 25 ग्रॅम खोबरं आहे किसलेलं आहे, हे पण चांगलं खरपूस भाजून घेऊ आपण. आणि प्रत्येक गोष्ट असे खमंग आणि कुरकुरीत लागते ह्या भाकरवडीमध्ये घालायला. तुमचे जरी थोडं कच्चं राहिले किंवा काय तर आपली सारणाची चव बिघडते. आणि असं चांगलं खरपूस भाजून घेतलं की छान आपली सारणाला चव येते. आता हे खोबरं पण छान आपलं सोनेरी रंगावर परतून झालेलं आहे, असं कुरकुरीत झालं आहे. तर हे खोबरं काढून घेऊ आपण. बघा किती छान झालं आहे सोनेरी रंगावर हे खोबरं. हे असं छान खुसखुशीत कुरकुरीत भाजलं ना की छान सारण होतं आपलं. हे सगळं भाजण्यावर असतं. ते आता खोबरं आपण काढून घेऊ. चला आता आपलं खोबरं आपण काढून घेतलं आहे. आता ह्याच्यात मी 2 चमचे बारीक तेल टाकलेलं आहे. तर हा मी घरी वाळवलेला कांदा आहे, हा तळायला खूप वेळ नाही लागत, लगेच तळून होतो हा कांदा. आणि तुम्हाला जर असा कांदा करायचा असेल तर लगेच बारीक चिरायचा, उभे कापायचा, एकदम पातळ करायचा, पण त्याला थोडा वेळ जास्त लागतो. हा बघा पटकन झाला कांदा. हा वाळलेला आहे, उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे आणि तेल पण कमी लागलं ह्याला. ते जास्त तेलात असा कुरकुरीत तळून घ्यायचा, तोही छान लागतो. तुमच्याकडे असा नसेल तर मग घरी एक उभा कांदा चिरून घ्या. बघा किती कुरकुरीत कांदा झालेला आहे आपला. चला आता आपण सारण तयार करून घेऊया. चला आता आपण सारण मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आपले हे धने, जिरे, खसखस आणि बडीशेप हे आधी वाटून घेऊ आपण. आता आपल्याला जास्त बारीक करून नाही घ्यायचं आहे की ते प्रत्येक पदार्थ असं दाताखाली आला पाहिजे भाकरवडीबरोबर, त्यामुळे असं फिरून घ्यायचं आपल्याला प्रत्येक. खमंग सुवास येतोय त्या मसाल्यांचा, आपण इतके खरपूस भाजलेत. आता ह्याच्यात आपण सगळे मसाले वापरून घेणार आहे. आता ह्याच्यात टाकते मी हिंग. हिंगाने खूप छान लागतं हे. आता हे टाकणार आहे लाल तिखट, मसाल्यापुरतं मीठ आणि रंगासाठी थोडीशी हळद टाकतो आपण. ते तुम्हाला लागले तर टाका, नाही लागले तर नका टाकू, फक्त कलरसाठी टाकते. आता शेवटी टाकणार आहे हे आपण भाजून घेतलेलं खोबरं.
हा कांदा असा हाताने चुरगाळला तरी चालेल, पण हे जरा छान मिक्स होतं आणि चव चांगली लागते म्हणून मी ह्याच्यात तो कांदा टाकते. बघायचा का हवा किती कुरकुरीत झाला आहे. हाताने पण हे होऊ शकत, पण तो मसाल्याबरोबर चांगला लागेल म्हणून मी ह्याच्यात टाकते. हे आपल्याला जास्त बारीक नाही करायचं, नुसतं चालू बंद चालू बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. बघा आपला हा मसाला आता तयार झालेला आहे. किती खमंग सुवास दरवळतो ह्या मसाल्याचा आणि कलर पण छान आलेला आहे. आणि जास्त बारीक नाही करायचं आपलं, ते सगळं घेतलेलं मिक्स होण्यापुरतं आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे. बघा हा मसाला किती छान झाला आहे आपला. चला हा मिक्सरमधनं आपला छान वाटून झालेला आहे मसाला. तर हा आपण काढून घेऊया. कलर बघा किती सुरेख आलेला आहे मसाल्याचा. चला आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आपण जे तीळ ठेवले होते ते आपण वाटून नाही घेतले, ते तीळ असे अख्खे टाकायचे. आणि ही शेव आहे, मी थोडी ह्याच्यात टाकणार आहे आणि थोडी आपण ज्यावेळेस पारी करणार आहे त्याच्यावर पण टाकायला मी ही शेव टाकणार आहे. ह्याच्यात थोडीच टाकते मी आत्ता. हे मिक्स करून घेऊ. किती खमंग मसाला झाला आहे बघा आपला. रंग पण सुरेख आलेला आहे मसाल्याचा आणि ह्या मसाल्याचा सुवास खूप छान दरवळतो, असा घमघमाट सुटला आहे मसाल्याचा. चला आपण पीठ मळून जे मुरवायला ठेवलं होतं अर्धा तास, तर हे छान पीठ मुरले बघा. बघा अजिबात पातळ झालं नाही, घट्टच्या घट्ट. आता ह्याला खूप मळून घ्यायचं आपल्याला, मळून मळून मग लाटायला घेणार आहे आपण. तुम्ही जितकं मळाल तितकं ही अशी खुसखुशीत वडी होत आहे. खूप मळून मळून घेतलेलं आहे. आता आपण याचा छोटा गोळा काढू आणि लाटून घेऊ. खूप मळावं लागतं ह्याला. असा एक गोळा घ्यायचा, एक सारखा करून घ्यायचा. लाटता पण असा एक जीव करून घ्यायचं हे पीठ. असा गोल गोळा करायचा आपण याला. बघा किती छान झाली पारी. आता ह्याला लाटून घेऊ. जितकी तुम्ही पातळ लाटाल ना तितकी वडी छान होते. ह्याला काय पीठ वगैरे काय लावायची गरज नाही, पीठ छान झालेलं आहे, खाली चिटकत पण नाही बघा. फक्त ह्याला मळायची मेहनत खूप आहे, खूप मळून मळून घ्यावं लागतं. बघा एकदम अशी पातळ लाटून घेतली आहे, अजिबात चिटकली नाही आहे. तुम्हाला जितकी पातळ लाटता येईल तेवढी लाटा.
आता याच्यावर आपण चिंच गोळ्याचा कोळ लावणार आहे. असा सगळा छान पसरून घेणार आहे पूर्ण पोळीला. हे घरीच केलेलं आहे चिंच गोळ्याचाच कोळ, आणि ह्याच्यामुळं छान भाकरवडीला आंबट गोड अशी चव येते. आणि हे सगळं असं पसरल्यामुळं सारण अजिबात बाहेर येत नाही आणि चिटकून राहतं याला. बघा हे सगळीकडे आपला चिंच गोळ्याचा कोळ लावून झालेला आहे. चला आता हे चिंच गोळाचा कोळ लावून झाला, आपण त्याच्यावर आता सारण टाकूया. सारण पण असंच पसरून घ्यायचं आपल्याला, खूप पण असं पातळ पातळ टाका, टाकून घ्या आधी, कमी वाटलं तर परत टाका तुम्ही. जास्त जाड नाही करायचं, असं पातळच करायचं की खायला छान लागतं ते. चमच्याने नसं जमलं तर हाताने असं भुरभुरा सगळीकडे लागतं ते. छान सगळा मसाला आपला लावून झालेला आहे. आता शेवटी टाकणार आहे आपण ह्याच्यात बारीक शेव. आपण वाटणामध्ये पण टाकली होती, पण ह्याच्यात अजून टाकायची आहे थोडी, खूप नाही टाकायची, चव छान लागते अशी वरण शेव टाकली ना. हा सगळा मसाला आपला लावून झालेला आहे. आता एक असा एक चमचा घ्या तुमच्याकडे असेल तर, आणि हा सगळा पूर्ण असा दाबून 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 घ्या, म्हणजे मसाला आपला बाहेर येत नाही आणि छान पारीला चिटकून राहतोय. बघा तुमच्याकडे हा चमचा नसेल तर असं वाटीने केलं तरी चालतं. आता हा मसाला छान दाबून झाला आहे आपला बघा. आता आपण काय करणार आहे, रोल सुटू नये म्हणून पूर्ण पारीला पाण्याचा हात लावून घेणार आहे असा, म्हणजे आपला आपण जसं करंजीला करतो त्या पद्धतीने सगळीकडं हा थोडंसं पाणी असं हाताने लावून घ्यायचं आहे. आता आपण ह्याचा रोल करून घेऊ. प्रत्येक घडी दाबा तुम्ही, दाबून दाबून घ्या, म्हणजे आपला रोल सुटत नाही. हे असं दाबत जा, तर आपला हा इथं रोल पूर्ण झालेला. बघा, कुठं चिटकला नाही, सारण बाहेर आलं नाही. हा चपटा झाला आहे. आता असा गोल फिरवून फिरून असा गोल रोल करायचा, म्हणजे bhakarwadi छान होते आपले आणि सारण पण चिटकून राहतं. असं गोल गोल फिरवायचं फक्त, म्हणजे आपला चपटा झाला तर तो गोल होतोय. चला आता आपण ही वडी कापून घेऊ. असं छान ह्याच्यात जी हवा भरते ती आपण गोल गोल करून ह्याच्यातली पूर्ण हवा बाहेर निघाली आहे. तर आता ह्याची आपण वडी पाडू. बघा हे असे कापून झाली ना तर अशीच उभी ठेवा तुम्ही, म्हणजे आपला आकार हा तसाच राहतो. हे बघा ही पण अशीच उभी ठेवायची आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या भाकरवड्या करून घेते आहे. तर आपल्या इथं सगळी bhakarwadi तयार झालेली आहे, करून झालेल्या आहेत. बघा किती छान दिसतात.
एकसारख्या झाल्या ते सगळ्या. आणि आपली जी टोकं होती राहिलेली ती पण टोकं अशी त्याचा <laughs> वापर केलेला आहे. छोट्या गावांना त्या झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला ते टिप सांगणार होते ते आपण आता ही भाकरवडी आपण तळायला जर घेतली तर ते मागचं पुढचं सारण तेलामध्ये येऊन तेल करपतं आपलं. तर त्याच्यासाठी मी काय केलं, इथं एक वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि एकदम पातळ करायची, दाट नाही करायची आपल्याला. बघा आपण पाण्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर टाकला ना ते एवढं पातळ करायचं आपण, फक्त हे सारण बाहेर येऊ नये म्हणून आपण याच्यात डुबून घेणार आहे ते. आता आपली एक एक भाकरवडी घ्यायची आपण आणि जे आपण ते सारणाची बाजू ओपन आहे तेवढीच फक्त घालायची या पद्धतीने. यामुळं सारणावर एकदम पातळ थर येतो आणि सारण बाहेर येत नाही आहे आणि तळताना हे करपत पण नाही आहे, सारण बाहेर नाही येत त्यामुळं करपत पण नाही आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ आणि मैदा त्याची अशी पेस्ट करायची, ती केली तरी चालतंय. इथं आपण भाकरवडी तळायला घेणार आहे. इथं मोठ्या गॅसवर मी तेल गरम करून घेतलं आहे. ज्यावेळेस आपण तेल गरम करतो त्यावेळेस नाही सोडायचं, आपल्या ज्यावेळेस भाकरवडी टाकायची त्यावेळेस गॅस बारीक करायचा. तर इथं मी तेल तापून घेतलेलं आहे आणि बारीक गॅस केला आहे. तर त्याच्यात आपण एक एक वडी सोडूया. एकदम बारीक गॅस आहे, हे एकदम मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, मोठ्या गॅसवर नाही. आता हे मंद आचेवर मी तळती आहे, एकदम बारीक गॅस आहे. आधी तेल तापून घेतलं होतं बघा, एक बाजू झाली की आपण आता पलटी करूया. बघा किती छान अशी खरपूस भाकरवडी तळून होतीये, त्याचं सारण बाहेर आलेलं नाही आहे आणि आपले किती छान तळून झाले बघा, रंगही किती छान आलेला आहे आणि अजिबात सारण आलं नाही बाहेर, एकसारखी झाली आपली. आता हे आपण काढून घेऊ. म्हणजे वरचं आवरण आहे ते पण अजिबात त्याचे बुडबुडे वगैरे काहीच आले नाही आहे. किती छान आणि एकदम सुरेख दिसते, एकसारखी झालेली आहे बघा. आता पुढच्याही आपण भाकरवडी तळून घेऊया. आपण तेलात टाकलं तरी ते सारण अजिबात सुटत नाही आहे, एकसारख्या होतात ते. चला आपला इथं दुसरा एक घाणा छान तळून झालेला आहे बघा, तांबूस रंगावर आले आहेत, कलरही छान आलेला आहे. हे आतपर्यंत तळलं जातं आहे बघा, एकदम खुसखुशीत कुरकुरीत अगदी बाहेर मिळते तशीच झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे.
काय सुंदर झाली आपली bhakarwadi बघा, कुठूनही पीठ सारण बाहेर आलेलं नाही आहे, काही नाही आहे. आणि एवढी खुसखुशीत आणि बघा किती कलर एक एवढा छान आलेला आहे. तुम्हाला आता एक वाजून दाखवते मी कशी झाली ते. बघा कशी कुरकुरीत झाली आपली, अजिबात सारण बाहेर येत नाही, काही नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. आता फोडूनही दाखवते. आतपर्यंत आपलं तळलेली गेलेली आहे. कशी करा, किती खुसखुशीत आहे. चला आपण अशा सगळ्या भाकरवड्या तळून घेऊ. आणि हे हवाबंद डब्यामध्ये ठेवा, उघड्या करू नका, कारण पावसाळ्याचे दिवस आहे ना, मऊ पडायची शक्यता असते. हां, आणि पूर्ण थंड झाल्यावरच ठेवा, घाई करू नका, पूर्ण गार होऊ द्या आणि मग ठेवा. मी खाऊन दाखवते कशी कुरकुरीत झाली आहे ते. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे करा.